या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
क्षुधारूपेण संस्थिता. माणूस असो किंवा कुठलंही प्राणी मात्र असो किंवा वनस्पती असो, क्षुधा हा मूल धर्म आहे, मूल गुण आहे. म्हणून शक्ती त्याला मानण्यात येतं. जर का आपल्याला भूक लागणार असेल तर त्याने काय होतं हे जर का तुम्हाला जाणायचं असेल तर तुम्हाला हेही माहिती पाहिजे की अन्न हे पूर्ण ब्रह्म का बरं म्हणण्यात आलंय. क्षुधा म्हणजे भूक, आणि भूक लागल्यानंतर जर अन्न मिळालं तर या प्राण ऊर्जेला पुन्हा एकदा प्रज्वलित करता येत. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, तुम्ही ऐकलं असेल. म्हणून ही जी शक्ती आहे, भूक लागण्याची सुद्धा शक्ती आहे. Ask them who do not have this feeling. पेशंट्सना विचारा, त्यांना भूकच लागत नाही. शरीराची हालचाल न करणाऱ्या लोकांना भूकच लागत नाही. आणि त्यानंतर जे शरीरामध्ये विकृती निर्माण होते ते विषय वेगळेच. म्हणून शरीराच्या सुदृढतेसाठी, शरीराच्या शक्तीला खऱ्या अर्थाने टॅप करण्यासाठी आपल्याला भूक लागणं खूप गरजेचं आहे. म्हणून या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता, त्या क्षुधेला सुद्धा नमन करायचं. या संस्कृतीचा मायक्रो अनालिसिस समजून घ्या तुम्ही. या प्रत्येक गोष्टीला शक्ती म्हणून जर का महत्व द्यायला सुरुवात केलीत, निश्चितपणे हा नवरात्र पूर्ण अर्थाने सफल झाला असं तुम्हालाही म्हणता येईल.
या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
वा वा, छायारूपेण संस्थिता. बहुतेक लोकांना प्रश्न पडला असेल, छाया कसं काय देवीचं रूप असू शकतं? या भौतिक शरीराला या पृथ्वी तलावर चालवत असताना छाया तुमच्या व्यक्तिमत्वाचा अविभाज्य घटक आहे, हे कृपया ध्यानात घ्या.
तुम्ही जेव्हा छाया हा शब्द ऐकता तेव्हा छाया म्हणजे सावली असा अर्थ लागतो. याच छायेला प्रतिबिंब स्वरूपात सुद्धा समजून घ्या. दुसऱ्याच्या डोळ्यामध्ये आपण कसे दिसतो ती कधीही वास्तवाची प्रतिकृती नसते, ती असते तुमची छाया, जी त्यांनी समजली ते खरे तुम्ही कधीच नसता. म्हणून तुमच्या मनामध्ये तुम्ही आणि तुमची छाया म्हणजे तुमची इमेज, तुमची सावली, तुमची छत्रछाया किंवा तुम्हाला जी छत्रछाया अपेक्षित आहे त्या सर्व गोष्टी विराजमान आहेत, पण त्या आधी जाणाव्या लागतील. जाणल्यानंतर, त्याचा उहापोह केल्यानंतर, छाया शक्तीचं जागरण झाल्यानंतर या छायेला सूर्याची त्याच्या मुवमेंटनुसार आपल्या शरीराची जी छाया करण्याची शक्ती आहे त्याच्याच कडे ध्यान न देता जरा वास्तवात येऊन सर्वसमावेशक विचार या छाया शक्तीबद्दल तुम्ही करायला लागा. असं म्हणतात की नाही, मुलगी आईची छाया आहे, मुलगा सुद्धा बापाचा छाया असतो. छाया हा अर्थ दोन अर्थाने घ्यायचा आहे. एक तर आपली इमेज आणि दुसरी गोष्ट म्हणजे how we protect ourselves and others, how we transfer or transform our thought into others. म्हणून छाया शक्ती महत्वाची. म्हणून छाया रूपेण संस्थिता,
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
शक्ती रूपेण संस्थिता. पहिला प्रश्न तुम्हाला हा पडला असेल की शक्तीच्याच विविध रूपाचं आपण इथं वर्णन करतोय, चर्चा करतोय, मग पुन्हा शक्ती रूपेण संस्थिता हे का बरं दिलं असेल? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मनुष्य प्राणी जसा जन्माला येतो मृत्यूपर्यंतचा त्याचा प्रवास करतो, प्रत्येक वेळेस त्याला हरवलेली दिसते ती हीच शक्ती. स्वतःच्या अज्ञानाच्या अंधारात चाचपडत चाचपडत जेव्हा मनुष्य जीवनाचा प्रवास करतो तेव्हा ती बेसिक पॉवर, बेसिक शक्ती, हे जीवन शक्तिशाली पद्धतीने जगण्याची आपली क्षमता आहे हे पण तो कित्येकदा विसरतो.
परिस्थितीमध्ये अडचणी येतात की नाही, त्या अडचणींचा सामना करत असताना जर का गलित गात्र झालो, ही म्हण आहे की नाही, शक्तीच हरवून बसलो तर कसं होणार? म्हणून जनरली स्पीकिंग सर्व शक्ती स्थापित असलेले तुम्हीच आहात, ही जाण प्रत्येक नरनारीनी आपल्या मनोभूमीवर बीजरूपात ठेवायला पाहिजे. म्हणून या श्लोकामध्ये शक्ती रूपेण संस्थिता म्हणजे कोणी बोललं तर माझा अपमान झाला, गेला, विषय संपला. कोणी रागवलं तर माझा अपमान नुसता झाला नाही, माझी निर्भत्सना झाली, गेलं सगळं मुसळ खेळात. आपल्याकडनं चूक झाली, पश्चाताप दग्ध झालो की लगेच सगळी शक्ती नष्ट. शरीराला कुठे थोडी वेदना झाली की शारीरिक शक्तीचा निपात. बुद्धीची शक्ती आहे, मनाची शक्ती आहे, चेतनेची शक्ती आहे, क्षुधेची शक्ती आहे, सगळ्या शक्ती आपल्यामध्ये आहेत, हे जाणणं महत्वाचं आहे की नाही सांगा. म्हणून प्रत्येक वेळेला आपल्याला स्वतःला ही जनरल शक्ती रेफर करावी लागणार. आणि ही एकच शक्ती आहे जी सर्व शक्तींना स्वतःमध्ये सामावून आपल्यामध्ये सामावल्या गेलेली आहे. म्हणून आपण कोण आहोत? क्षणाक्षणाला शक्तीचं रूप म्हणजे आपण आहोत. आपली शक्ती नष्ट फक्त एकच मनुष्य करू शकतो, आपण स्वतः. म्हणून या शक्तिरूपेण संस्थिता जीवनाचा जरा ध्यास घ्यावा असं मला वाटतं.
या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
तृष्णारूपेण संस्थिता. वा चैताली, तुझ्या आवाजात ती तृष्णा अजून प्रकर्षाने प्रज्वलित झाली असं मला वाटतं. तृष्णा म्हणजे काय? तहान. आणि तहान म्हणलं की आपल्याला पाणी दिसतं. आपलं शरीर 70% पाण्यानेच भरलेलं आहे. या सृष्टीला सुद्धा 70% जलच उपलब्ध आहे.
आणि या सृष्टीची पूर्णच्या पूर्ण चक्राकार परिस्थिती सगळ्या सगळ्या मोसमांची जर का चालवायची असेल, सगळ्या ऋतुमानाला जर का न्याय द्यायचा असेल तर जल सूर्याच्या मूल आधाराशी उपलब्ध असायला पाहिजे. म्हणून तृष्णा महत्वाची. तहानच लागली नाही तर आपण पाणी पिणार नाही. पाणी कमी प्याल्यानंतर काय शरीरावर परिणाम होतो हे तुम्हाला मेडिकल सायन्सच्या विद्यार्थ्यांसह सर्वसामान्य माणसाला चांगल्यापैकी माहिती आहे. ज्ञानाची तहान नसेल तरी प्रॉब्लेम्स आहेत. अज्ञानाच्या अंधकारात सर्व नष्ट होऊ शकतं. जर का भक्तीचं खऱ्या अर्थाने परिमार्जन मनात झालं नसेल तर भक्तीची सुद्धा तहान जागृती होणार नाही. म्हणून तहान हीच एक शक्ती आहे, तृष्णा हीच एक शक्ती आहे आणि मनुष्याच्या पूर्ण जीवनाचा मूलभूत महत्वाचा घटक आहे ते की त्याला तहान लागली पाहिजे. म्हणून या तृष्णेला एक शक्ती समजा आणि स्वतः मधली सर्व प्रकारची तृष्णा जागृत करा. हा संदेश आपल्यालाच नव्हे तर सर्व भूतेषु म्हणजे सगळ्या तमाम प्राणी मात्रांना या श्लोकामधनं घ्यायचा आहे. आणि हा संदेश घेतल्यानंतर थांबायचं नाहीये, जाणायचंय की कुठल्या कुठल्या तृष्णेच्या प्रकारांसाठी मी स्वतःला वचन द्यायला पाहिजे आणि त्याप्रमाणे ती ती तृष्णा माझी मी भागवू शकलो पाहिजे, म्हणजे मला माझ्या मुक्तीकडे, मोक्षाकडे व्यवस्थित वाटचाल या शक्तीसह करता येईल.